राहता तालुक्यातील अस्तगाव येथे रविवारीपासून सुरू होणारी पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेची महाशिवकथा जिल्ह्याच्या आध्यात्मिक परंपरेला साजेशी ठरणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याबाबत जलसंपदा तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नादा राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली आणि हा कार्यक्रम जिल्ह्यातील भाविकांच्या मोठ्या गर्दीचा उच्चांक मोडणारा ठरेल असा विश्वास व्यक्त केला. 75 एकराच्या भव्य मैदानावर उभारण्यात आलेल्या तीन विशाळ मंडपांपैकी मुख्य मंडपात 1 लाखाहून अधिक भाविक सामावू शकतात. दोन अन्य मंडपातही तशीच मोठी सोय करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे आयोजन जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले आहे. कार्यक्रम स्थळावर 100 बचत गटांना त्यांच्या उत्पादनांच्या विक्रीसाठी स्टॉल देण्यात आले आहेत. भाविकांची निवास आणि भोजनाची स्वतंत्र व्यवस्था तसेच सुरक्षा आणि वैद्यकीय मदतीसाठी विशेष यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. मोठ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीसाठी दोन स्वतंत्र पार्किंग क्षेत्रे तयार करण्यात आली असून नगर मनमाड मार्गावरील वाहतुकीला अडथळा येऊ नये यासाठी वाहतूक विभाग आणि स्थानिक प्रशासनाने तयारी केली आहे. मंत्री विखे पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले की हा सोहळा शिर्डीच्या आध्यात्मिक भूमीत आपला कौटुंबिक उत्सव आहे असे समजून स्थानिकांनी सहकार्य करावे. आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या दृष्टीनेही या आध्यात्मिक सोहळ्याचा अनुभव सर्वांसाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान, पंडित प्रदीप मिश्रा महाराजांचे आज दुपारी 4 वाजता शिर्डी विमानतळावर आगमन झाले असून डॉक्टर सुजय विखे पाटील स्वतः भोपाळ येथे जाऊन त्यांना आणले. विमानतळावर मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, विनायक देशमुख आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्हाध्यक्ष मान्य नितीनराव, मान्य विनायकराव देशमुख, या मुख्य पोलीस अधीक्षक मान्य स्वरूप, सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू. आज या शिर्डी मतदारसंघामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यात कथाकार पूज्य पंडितजी प्रदीप मिश्रा महाराज सिहोरवाले यांचा शिवपुराण कथा.
या कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून सुरू होते. 12 ते 16 तारखेपर्यंत चालणारी कथा आहे. उद्या औपचारिक त्याचा प्रारंभ दुपारी 1 वाजता होईल आणि रोज दुपारी 1 ते 4 या ठिकाणी या शिवपुराणाचा कार्यक्रम संपन्न होईल. अतिशय जगभरामध्ये वंदनीय आपले पूज्य पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांचा एक नावलौकिक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या या शिव महापुराण कथा झाल्या तिथे किमान 6-7 लाख लोकांची उपस्थिती राहिली अशी माहिती आपल्या सर्वांनाच आहे. आणि त्यामुळे मला वाटतं उद्याच्या या 4 दिवसाच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी अपेक्षित आहे. त्या जनसेवा फाउंडेशन लोणीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण 3 आपण हे मंडप या ठिकाणी उभे केलेले आहे. हा जो मधला मंडप आपण बसलेला तो 65,000 लोक बसतील अशा.
अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे. काय तुम्ही तुम्हाला त्यांना प्रत्युत्तर द्या?
मला काही उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. प्रत्येक आता त्यांना काय टीका करायची करून द्यावी, टीकेमुळे आमचा उत्साह वाढतो, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणार नाही.
ओबीसी जनतेनं विखे पाटलांना मतदान करू नये असं आवाहन त्यांनी करताना अत्यंत खालच्या भाषेत त्या काही शब्द वापरलेत. ही भाषा कशी वाटते सर तुम्हाला?
आता त्याचं म्हणून मी काय भाष्य करणार नाही. समाज बांधवांनीच हा विचार केला पाहिजे, पण अशा प्रकारे नेतृत्व आपल्याला पाहिजे का?
ओबीसी समाजाचे वाचाळ नेते होते, आता काही राजकीय नेते पण त्यांच्यात सामील होत आहेत.
कसं कोणतंही आंदोलन चालू आंदोलनामध्ये आपण समाजाच्या समोर आपण एक आपल्या स्वतःबद्दलचा आणि आपण ज्यासाठी काम करतो त्याबद्दलची भूमिका मांडावं लागते. आता मला वाटतं भूमिका मांडण्यासाठी काहीच नाही आहे. तर मुळातच हा मुद्दाच नाही आरक्षणाचा. म्हणजे पहिल्यापासून आपण ही भूमिका घेतलेली आहे. ओबीसीचं आरक्षण धक्का न लागता आपण एक करतो आहे. आणि आताही ती काल भूमिका आजही ती सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावायचा नाही. त्यांच्या कुठल्या प्रकारच्या हक्क जे त्यांना आज प्राप्त आहे त्याला कुठे कुठे ते हक्क आपण हिरावून घेत नाही. हे वाटतं विनाकारण बागलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न होतो वेगवेगळ्या काही मंडळींकडून की मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटमुळे काही धक्का लागणार आहे, असं अजिबात नाही आहे. ते गॅजेट आता नाही आहे. गॅजेट 1967 सालापासून त्याच्या नोंदी आहे. त्यामुळे तो निर्णय आणि ते काही पुढे अर्ज केला म्हणजे लगेच लोकांना असं काही दाखले मिळत नाही ना. ते कार्यपद्धत शासनाने निश्चित केलेली आहे, व्हेरिफिकेशन आहे, सगळं आहे. मला वाटतं उद्या कोणत्याही समाजाला आरक्षण त्या ठिकाणी दाखले मिळताना ST असू देत, NT असू देत, OBC असू देत, ओपन असू देत, सगळ्याला क्रायटेरिया ठरलेला आहे. जात पडताळणी समिती ते निसून पाहत आहे काय कोणाला ते पात्र आहेत का, पात्र आहेत का. मला वाटतं ती प्रक्रिया कायदेशीर होण्यापेक्षा अन्य ज्या पद्धतीने जो वाचाळपणा सुरू आहे काही लोकांचा, मला वाटतं त्यांनी त्या स्वतःला तिने आवर घातला पाहिजे. प्रसिद्धीकरता ठीक आहे, परंतु समाजाच्या किंवा एकूण सामाजिक जो म्हणजे सामाजिक जे सोशल फॅब्रिक आहे आपलं, ते विनाकारण तुम्ही डिस्टर्ब का करता? मला वाटतं कायद्याच्या लढाई आहेत, मान्य उच्च न्यायालयामध्ये लढाई सुरू आहे. उच्च न्यायालयासमोर आता वेगवेगळ्या माध्यमातून ठिकाणी भाविकांची सोय होईल. अनेक गृहोपयोगी वस्तू आहेत, प्रसंस्करण केलेल्या वस्तू आहेत, त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी विकून ठेवू शकतील. पार्किंगची मुबलक सोय आहे, म्हणजे दोन्ही बाजूला साधारण स्वतंत्रपणे 25-25 एकराचे पार्किंग आहे, बाकीच्या अन्य पार्किंग सुद्धा उपलब्ध आहे. तेवढ्या मोठ्या सोहळ्याचा कार्यक्रम करताना स्वाभाविक काही थोड्या उणीवा राहतील. या कार्यक्रमासाठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून ही जी तयारी करण्यात आली, मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक स्वयंसेवक, जवळ 20,000च्या वर स्वयंसेवक या सगळ्या तयारीसाठी त्या ठिकाणी काम करतायत. आणि एकच भावना आहे की हे महाशिवपुराण कथा आहे ती यशस्वी व्हावी, येणाऱ्या भाविकांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, लोकांना कुठे गैरसोय राहू नये. म्हणून मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकांनी इच्छा व्यक्त केली होती, आपण जेवढं साधारण 20,000ची मर्यादा आपण ठेवून त्या ठिकाणी मग ते आज या सगळ्या व्यवस्थेला मदत करतायत.
म्हणून मला वाटतं की आतापर्यंतच्या सगळ्या त्यांच्या महाशिवपुराण कथामध्ये जे झाल्या आतापर्यंत पार पडल्या, मग काही स्पर्धा करत नाही, परंतु मोठ्या प्रमाणात यावर्षी या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीचा उच्चांक होईल अशी या निमित्ताने आम्हाला आशा आहे. आज महाराजांचं आगमन होईल, त्यांची 4 वाजल्यापासून 4:30पासून शिर्डीपासून मिरवणूक आहे, मग राहत्यात आगमन होईल, तसंच महाबळेश्वर मार्गे ते मिरवणूक जाते. या सगळ्या माध्यमांना आमची विनंती आहे की आपल्या माध्यमातून अधिकाधिक या महाशिवपुराण कथेचा कसा प्रसार होईल, प्रचार होईल, अधिकाधिक लोकांना तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने आपणही आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सगळ्यांना निमित्ताने विनंती.
मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत. येणाऱ्या भाविकांना देखील तुम्ही काय आवाहन करशाल आणि इथले जे स्थानिक व्यावसायिक आहेत, शिर्डी असतील किंवा राहता तालुक्यातील, यांना देखील काय आवाहन तुमचं?
इथे आता एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता जेवढ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देता येतील आपण तो प्रयत्न केलेला आहे. काही उणीवा राहिला तर मला वाटतं.